चिंचोली एमआयडीसीत भीषण आग, जबाबदार कोण? नागरिकांचा सवाल. उत्तर सोलापूर व मोहोळ तालुक्याच्या सीमेवरील चिंचोली एमआयडीसी परिसरामध्ये L&T Tulja associate या कंपनीला लागलेली आग ही केवळ अपघात नाही, तर प्रशासनातील ढिसाळपणाचे आणखी एक उदाहरण म्हणावे लागेल. कंपनीचे मॅनेजर प्रसाद राव यांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या 2 दिवसापासून कंपनी बंद असूनही विद्युत विभागाच्या निष्काळजीपणामुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. सुदैवाने कंपनी बंद असल्यामुळे आत कोणतेही काम चालू नव्हते, त्यामुळे मनुष्यहानी झाली नाही. मात्र इतक्या प्रचंड प्रमाणात आग लागली की तिचे लोट 2 ते 3 किलोमीटर अंतराहूनही जाणवत होते. यामुळे आसपासच्या नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. मोहोळ पोलीस निरीक्षक शेडगे यांनी नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला होता. हे निश्चितच योग्य पाऊल होते. तरी सुद्धा नागरिकांच्या मनामध्ये स्पष्ट नाराजगी आहे की ही आग केवळ कंपनीपुरती मर्यादित नाही, तर ती प्रशासनाच्या ढिलाईची, प्रदूषण विभागाच्या निष्काळजीपणाची आग आहे असं लोक सांगतायत. औद्योगिक वसाहतीमध्ये लागणाऱ्या अशा दुर्घटना केवळ मोठ्या आर्थिक नुकसानीवरच थांबत नाही, तर त्या जीवितहानी, पर्यावरणीय संकट आणि आजूबाजूच्या जनजीवनावर मोठा परिणाम करू शकतात. आजूबाजूच्या सर्व प्लॉट्स बंद करण्यात आले आहेत, हे स्वागतार्ह असले तरी पुढे अशा घटना होऊ नयेत यासाठी विद्युत विभाग, प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि एमआयडीसी प्रशासन यांनी आपापल्या जबाबदाऱ्यांची पारदर्शक चौकशी करून दोषींवर कारवाई करणे ही काळाची गरज आहे. असा प्रश्न आहे की अशा दुर्घटना घडल्यावरच आपण जागे होणार का, की जबाबदारीची शृंखला ठामपणे राबवून अशा घटना टाळणार आहोत? एमआयडीसी मध्ये होणाऱ्या घटनेला महाराष्ट्र प्रदूषण मंडळ सोलापूर विभाग पूर्णपणे जबाबदार असून या घटनेमुळे आसपासच्या गावांमध्ये बराच मोठा धोका आहे. प्रदूषण विभागाच्या ढिलाई व गलथानपणामुळे आजपर्यंत कायमच एमआयडीसी मधील कंपन्यांची पाठराखण करत आला आहे. त्यामुळे संबंधित कारण वर कारवाई होणे गरजेचं आहे.
साधारणतः 4 वाजताच्या आसपास पोलीस स्टेशनला कॉल आला की L&G Tulja associates MIDC Chincholi MIDCमध्ये असणाऱ्या केमिकल कंपनीमध्ये आग लागलेली आहे. त्या अनुषंगाने पोलीस घटनास्थळी पोहोचले तर इथे मोठ्या प्रमाणात आग लागली होती आणि फायर ब्रिगेडच्या गाड्या येत आहेत. फायर ब्रिगेड आग विझवण्याचं काम सुरू आहे. पोलिसांकडून त्यांना सिक्युरिटी कव्हर आणि ॲक्सेस कंट्रोलची व्यवस्था करत आहेत. केमिकल कंपनी असल्यामुळे आग विझवण्यामध्ये फायर ब्रिगेडला बऱ्याच अडचणी येत आहेत. कंपनीच्या व्यवस्थापकाशी बोललो असता कंपनीमध्ये कोणतीही जीवितहानी नसल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे.
सध्या आग विझवण्याचं काम सुरू आहे.
किती लोक आत होते काही याबद्दलची माहिती मिळालेली आहे का? काम करत असलेले
जेव्हा आग लागली तेव्हा साधारणतः 15 लोक कंपनीमध्ये होते असं कंपनी व्यवस्थापनाकडून सांगण्यात आलेलं आहे. त्या प्रत्येकाला आम्ही सगळ्यांची नावं घेऊन, सगळ्यांचे मोबाईल नंबर घेऊन त्या प्रत्येकाला आम्ही कॉल करून व्हेरीफाय केलेले. All of them are safe.
किती वेळ ही आग आणखी सुरू राहू शकते का अंदाज फायर ब्रिगेडच्या अधिकारी?
फायर ब्रिगेडचे अधिकारी काम चालू आहे.
केमिकल इंडस्ट्री आहे खरं तर आसपास आजूबाजूला गावं आहेत, त्या गावांना काही धोका असल्याचं काही फायर इंडस्ट्री वगैरे काही?
फायर ऑफिसरकडून असं काही सांगण्यात आलेलं नाहीये की आजूबाजूच्या लोकांना किंवा आजूबाजूच्या कंपन्यांना काही धोका नाही असं प्रायमरीली त्यांच्याकडून सांगितलं गेलं.
किती एरिया साधारणपणे बंद करण्यात आलेल्या, आजूबाजूची वाहतूक किंवा घरं असतील किंवा कंपन्या?
कंपनीच्या आजूबाजूचे सर्व रोड बंद केलेत आणि आम्ही ॲक्सेस कंट्रोल करत आहोत.
उत्तर सोलापूरहून विशाल तेटेसह नितीन बनसोडे, एकमत digital, Solapur.
Thanks for watching Ekmat Digital.